त्या झाल्यामुळं विद्यार्थ्यांच्या बाकीच्या सर्वच फेऱ्या बंद करणं आपल्याला गरजेचं झालं. त्यामुळे मध्यंतरी मिटिंग झाली, त्यावेळेला आम्ही प्रकर्षानं भाऊंनाही विनंती केली. ज्यावेळेला आमच्या मध्यवर्ती कार्यालयात मिटिंग्स होतात त्यावेळेला पण आम्ही हाच विषय सांगितला की बाबा शिराळा एसटी त्या सर्वांना सवलती लागू केल्या, परंतु त्यांना बसची उपलब्धता होईल. त्यामुळं शासनानं किंवा एसटीने त्याच्यानंतर निर्णय घेतला आणि चांगल्या पॉझिटिव्ह गाड्या साधारण 2640 गाड्यांचं नियोजन आता झालेलं आहे. त्याचं डिस्ट्रीब्युशन आपल्याकडे आता चालू झालेलं आहे. त्यात पहिलाच आपल्याला सांगली डेपोमध्ये आल्या 10 गाड्या आणि सगळ्यात मोठं वाटप आपल्या शिराळा तालुक्याला झालं. 10 गाड्यांचं भाऊनी जसं आम्हाला.
हो, पिंटू दादा. आज ST महामंडळाच्या माध्यमातून आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पाठीमागं आम्ही सातत्यानं तगादा लावला होता. आमचे परिवहन मंत्री आदरणीय सरनाईक साहेब यांच्या पाठीमागं सुद्धा तगादा लावला होता. आमचे खासदार आदरणीय धैर्यशीलदादा माने साहेब, आम्ही सगळ्या मंडळींनी सातत्यानं प्रयत्न केल्यामुळं त्याची फलनिष्पत्ती आहे की आज शिराळा आगारामध्ये 10 नवीन कोऱ्या करकरीत ST गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत आणि जो चाकरमानी आमचा असणारा प्रवासी आहे तो खऱ्या अर्थानं सुखावलेला आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा आमच्या असणाऱ्या सर्व प्रवासी वर्गांना देत असताना ही एक अत्यंत सुखद अशा पद्धतीची घटना, एक दुग्ध शर्करा अशा पद्धतीचा योग आमच्या प्रवाशांच्या दृष्टिकोनातून घडलेला आहे आणि त्यामुळे गुढीपाडव्याच्या औचित्यानंच आज आम्ही या असणाऱ्या सर्व गाड्यांचं लोकार्पण केलेलं आहे. आता जांबा मातेचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. आणखी या गाड्यांच्या माध्यमातून लांब पडल्या ज्या गाड्या आणि त्याचबरोबर आमचं असणारं स्थानिक असणारा प्रवाशांचं नियमन, ते दोन्हीचा एक अत्यंत चांगला सुरेख अशा पद्धतीचा मिलाप आमचे ST महामंडळाचे सर्व अधिकारी करणार आहेत. आणखी उद्याच्या काळामध्ये आमच्या विद्यार्थ्यांचे, शेतकऱ्यांचे, महिलांचे ST महामंडळाच्या माध्यमातून अपेक्षा काय आहे तर चांगल्या पद्धतीची शौचालय, स्वच्छ शौचालय असणे, निरामय वातावरण आणि वेळेत गाड्या सोडणे आणि ऐच्छिक स्थळी वेळेत घेऊन जाणे.
या बाबी प्रवाशांच्या दृष्टिकोनातून करण्याच्यासाठी अत्यंत सुलभ अशा पद्धतीचं व्यवस्थापन ह्या पुढच्या काळामध्ये एसटी महामंडळाच्या माध्यमातून करण्याचा मनोदय आहे, तसा मानस आहे. मला खात्री आहे, या पुढच्या काळामध्ये एक वर्षामध्ये शिराळा आगार हा Maharashtra मध्ये आणखी जिल्ह्यामध्ये एक अग्रगण्य आगार, प्रवाशांच्या दृष्टिकोनातून सर्व सेवा सुविधा सवलती देणारा आणि प्रवाशांना सुसह्य अशा पद्धतीचा प्रवास करण्यासाठी उपयुक्त ठरणारा अशा पद्धतीचा आगार ठरेल अशी मला खात्री आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्या संयुक्त प्रयत्न आपण सगळ्या मंडळींनी करावेत अशा पद्धतीचं मी आवाहन करतो.